ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने महाजनवाडी हॉल येथे हिंदू मुस्लिम रक्षाबंधन सोहळा उत्साहात संपन्न झाला. गेल्या सोळा वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणं आणि जातीय सलोखा वाढवणं या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या सोहळ्यामध्ये परिसरातील मुस्लिम बहिणींनी हिंदू बांधवांच्या हातावर राखी बांधून भावबंधनाचा सन्मान राखला आणि प्रेम, विश्वास, सौहार्दाचा संदेश दिला. रक्षाबंधन हा सण फक्त भाऊ बहीण यांच्या नात्यापुरता मर्यादित नसून परस्परांवरील बांधिलकी आणि एकत्रित राहण्याच्या संकल्पाचं प्रतीक आहे. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, माजी आमदार निरंजन डावखरे, समाजसेविका ऋता आव्हाड, पोलीस सहाय्यक आयुक्त प्रिया ढाकणे, ठाणे नगर पोलीस स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चौधरी आदी उपस्थित होते.
सर्वप्रथम मी सचिन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी यांना धन्यवाद देतो की गेली सोळा वर्ष हा कार्यक्रम ते आखत असतात आणि तुम्ही बघितलं असेल, एक अनोखा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम रक्षाबंधन या ठिकाणी ते करतायत आणि त्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसादसुद्धा त्या ठिकाणी मिळत आहे. आणि मी त्यांना आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या हातून असंच चांगलं कार्य घडो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, ठाणे नगर पोलीस स्टेशन आणि अ, शिवमुद्रा प्रबोधिनी यांच्यातर्फे अ, सामाजिक सलोख्याचं एक प्रतीक म्हणून हिंदू मुस्लिम रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. हे आजचं पहिलं वर्ष नाहीये, तर गेले पंधरा वर्ष सातत्याने शिवमुद्रा प्रबोधिनी या पोलीस स्टेशनच्या सहकार्याने हे अ, हा कार्यक्रम राबवते. आणि सामाजिक सलोखा म्हणाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पत्रकार आहात, की आताच आपल्या देशाला सर्वात जास्ती ह्या सामाजिक सलोख्याची गरज आहे. कारण जिथे दुर्दैवाने अ, शासकांनी जे जो सलोखा जपायला पाहिजे तो आता नाहीये. काही वर्षांमध्ये हल्ली जाती जाती, धर्म धर्म, जाती पोट जाती ह्या सगळ्यांमध्ये सलोखा कसा राहणार नाही याची पुरेपूर काळजी आपल्या देशात घेतली जाते आहे. समाज माध्यमही त्याला अपवाद नाहीयेत काही सोडल्यास. त्यामुळे असे जे कार्यक्रम होत असतात त्यांनी मला वाटतं की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा कोणीतरी आहे की ज्याच्यावर मी विश्वास टाकू शकेल.
शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था आणि ठाणे नगर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोळावं वर्ष आम्ही साजरा करतो हिंदू मुस्लिम रक्षाबंधन. खरं तर या देशाच्या जडणघडणीमध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे आणि या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्र राहत होते, एकत्र राहत आहेत आणि ह्याच्या पुढे एकत्र राहू शकतात आणि या देशासाठी सुख, समाधान, सौख्य आणि देशाची अखंडता ही अबाधित ठेवण्याचं काम करतायत. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आज देशामध्ये अशी काही मंडळी आहेत दोन्ही धर्मामध्ये की जे माथेफिरू लोकांचं काम करतात, काही लोकांची माती भडकवण्याचं काम करतात. त्यांना मी आज संदेश देऊ शकतो की आपण सर्वजण या देशाचे नागरिक आहोत, या देशाची जडणघडण आपल्या माध्यमातून होते आणि हिंदू आणि मुस्लिम हे हे एका देशाचे एकच नागरिक असू. ज्याप्रमाणे भगतसिंगाचं आपण जसं क्रांतिकारी भगतसिंग यांचं जसं योगदान पकडतो तर आपल्याला अब्दुल हमीदचं सुद्धा योगदान नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव, बंधू आणि भगिनी एकत्र नांदतायत आणि हा देश ती जागतिक महासत्ता होणार आहे, त्याच्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम या दोघांचं सारखं योगदान आहे. हे एकत्र राहून या देशात जडणघडणी सिंहाचा वाटा उचलतोय.